नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी अपडेट घेणार आहोत. तर लोकमतच्या पेपरला आजच्या बातमीला म्हणजे 3 डिसेंबरला आलेली ही न्यूज आहे. पहा तर हेडलाईन बघा, पवित्र पोर्टलवरील दुसऱ्या टप्प्याच्या शिक्षक पद भरतीची आता प्रतीक्षा. तर पहा काय दिलेले आहे खाली आपण वाचून घेऊ. आचारसंहितेमुळे रखडली होती भरती, पहिल्या टप्प्यात 21,678 जागांसाठी राबविली होती प्रक्रिया. तर बघा, बुलढाणा येथील न्यूज आहे, लोकमत न्यूजने घेतलेली आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची भावी शिक्षकांना प्रतीक्षा आहे. आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडलेली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. तर शिक्षक भरतीची प्रक्रिया काय झालेली आहे, सेकंड टप्पा हा आचारसंहितेमुळे रखडली होती, तर आता सुरू होणार आहे, याच्याकडे सर्वांची प्रतीक्षा लागलेली आहे. तर पहिल्या टप्प्यात आतापर्यंत 21,678 शिक्षकांची भरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांबरोबरच खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याची प्रक्रिया ही 2 वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 21,678 जागांची भरती प्रक्रिया राबविण्यात आली. पहिल्या टप्प्यात विविध कारणांनी रिक्त राहिलेल्या जागा आणि इतर रिक्त जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात भरती प्रक्रिया राबविण्यात येणार होती. त्यापूर्वीच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिते लागू झाल्याने ही प्रक्रिया रखडली होती. आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. तर काय झालेलं आहे, तर विधानसभेच्या काय झालेले आहे, निवडणुकीमुळे काय झालेली होती की सेकंड टप्प्याला भरतीला अडथळा आलेला होता. तर आता निवडणूक ही संपलेली आहे. तर याच्या पुढे आता बघा की सेकंड टप्प्याला आता सुरुवात होणार आहे आणि सेकंड टप्प्याला वेग देखील येईल. तर बघा इथं काय दिलेलं आहे, मुलाखतीशिवाय 16,799 उमेदवारांची निवड झालेली आहे. मुलाखतीशिवाय किती उमेदवारांची, तर मुलाखतीशिवाय 16,799 उमेदवारांची काय झालेली आहे, इथं निवड झालेली आहे. तर पुढे पहा, निवड झालेली आहे आणि त्यानंतर राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ज्या संस्थांनी मुलाखतीशिवाय हा पदभरतीचा प्रकार स्वीकारला आहे अशा संस्थांमधील रिक्त असलेल्या 16,799 जागांवरील शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ज्या संस्था आहेत ज्या मुलाखतीला नाही आहेत, म्हणजेच की काही संस्था रयत म्हणा, स्वामी, त्याचप्रमाणे आणि काही संस्था आहेत त्या संस्थांमध्ये किती भरलेले आहेत, तर विदाऊट मुलाखतीद्वारे म्हणजेच एकाच पदाला, सॉरी, एकाच पदासाठी किती, तर एकाच पदासाठी एक उमेदवारांची निवड केलेली आहे. तर इथे 16,700 16,799 जागांवर शिक्षकांची काय केलेली आहे? नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पुढे बघा, मुलाखतीसह प्रकारातील जागा रिक्त आहेत. राज्यभरातील 1096 व्यवस्थापनाच्या राज्यभरातील 1096 राज्यभरातील काय आहे? 1096 व्यवस्थापनाच्या शाळांमधील 1096 व्यवस्थापनाच्या शाळांमधील 4879 रिक्त पदांसाठी मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया राबविण्यात आली. यामध्ये आधीच जिल्हा परिषद शाळांमध्ये नियुक्ती झालेल्या शिक्षकांची शिफारस झाल्याने अनेक संस्था चालकांना उमेदवारच मिळाले नाहीत. या प्रकारातील भरतीसाठी 7805 उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. तर काय झाले होते? तर मुलाखतीमध्ये काय केले होते? तर ज्यांची जिल्हा परिषदेमध्ये नियुक्ती झालेली आहे तेच उमेदवार काय झाले होते की शिक्षक भरतीमध्ये काय केले होते की मुलाखतीमध्ये जे उमेदवार ऑलरेडी जॉईन आहेत, म्हणजे झेडपीमध्ये वगैरे, तर त्यांचंच काय केलेलं होतं की त्यांनाच वरच्या वर्गासाठी मुलाखतीमध्ये त्यांचीच शिफारस केली होती. मग त्यामुळे काय झालं होतं की संस्था चालकांना उमेदवारच मिळाले नाहीत. या प्रकारातील भरतीसाठी 7805 उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. तर बघा, इथं पुढे आचारसंहितेमुळे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. बाळासाहेब खरात, शिक्षणाधिकारी प्राथमिक, बुलढाणा, अशी ही माहिती आलेली आहे. आता काय होणार आहे? तर पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला आता प्रारंभ होणार आहे आणि वेग देखील येईल शिक्षक भरतीसाठी. तर जे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही आताच काय करून ठेवायचे आहेत व्यवस्थितप्रमाणे, म्हणजे आहेत की नाही तयार वगैरे काढून वगैरे ठेवायचे आहेत. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.